जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
हातकलंगले तालुक्यातील वाठार वडगाव येथील साखरवाडी येथे विद्युत महामंडळाच्या हलगर्जीपणामुळे उसाला आग लागल्याने शरद पवार यांचा दोन एकर ऊस व ठिबक सिंचन प्रणाली जळून खाक झाली. यात त्यांचं मोठं नुकसान झालं. या घटनास्थळी शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी भेट देऊन पाहणी केली. यावेळी संबंधित अधिकाऱ्यांना संपर्क साधून सदर घटनेचा योग्य पद्धतीने पंचनामा करून नुकसानग्रस्त शेतकऱ्याला लवकरात लवकर भरपाई देण्यात यावी अशी मागणी जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी दिली. यावेळी महिला आघाडीच्या उपजिल्हाप्रमुख सुवर्णाताई धनवडे, संदीप दबडे, उदयसिंह शिंदे, सागर चोपडे, माननीय सरपंच राहुल पवार, सागर डोंगरे, सूर्यकांत पाटील, बाजीराव पाटील, अमर पाटील, संतोष भोसले, संदीप कुरणे, राजू दरवेशी, अशोक पाटील सर यांच्यासह शिवसैनिक, युवा सैनिक व ग्रामस्थ उपस्थित. सत्यमुख प्रतिनिधी राहुल भोळे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.